मैत्रिणींनो, Adu's Kitchenमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण घेऊन आलोत असा एक खास व्हिडिओ जो फक्त स्वयंपाकघरापुरती मर्यादित नाही, तर तुमच्या घराच्या सुखसमृद्धीशी, वास्तूशी आणि लक्ष्मी मातेच्या कृपेशी थेट जोडलेला आहे. हा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक गृहिणीने तो नक्कीच जाणून घ्यायला हवा. मैत्रिणींनो, आपल्या घरात झाडू ही रोज वापरली जाणारी साधी वस्तू आहे, पण तुम्हाला माहिती आहे का, झाडू ही फक्त घरातील धूळ साफ करणारी वस्तू नाही, तर ती लक्ष्मी मातेचं प्रतीक मानली जाते. आपल्या संस्कृतीत असा समज आहे की जर चुकीच्या वेळी झाडू मारली तर घरातून लक्ष्मी माता निघून जातात आणि तिथे दारिद्र्याचं वास्तव्य होतं. चला तर मग आज जाणून घेऊया खरंच तसं होतं का, याच्या पाठीमागचे शास्त्रीय कारणे आणि काय काय गोष्टी आपल्याला पाळायला हव्या हे सर्व ह्या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया. संध्याकाळच्या वेळी झाडू मारणं का वर्ज्य आहे बरं, त्याच्या मागचं कारण काय आहे आणि घरात सुख समृद्धी टिकवण्यासाठी काय काय उपाय करायला हवेत हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिले, झाडूचे धार्मिक महत्त्व. शास्त्रानुसार झाडू ही लक्ष्मी देवीची प्रतीक वस्तू मानली जाते. म्हणूनच झाडूवर पाय ठेवणं, तिला हलकं समजणं किंवा तिला चुकीच्या वेळी वापरणं हे अशुभ मानलं जातं. झाडू ही घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकते. पहिले पहिले जुनी माणसं म्हणायची की जशी झाडू घरातील धूळ काढते तशीच गरिबीही दूर ठेवते. चला तर मग आपण जाणून घेऊया संध्याकाळच्या वेळी झाडू मारायची नाही का? पण खरं तर सर्वच माणसं संध्याकाळच्या वेळी झाडू मारतात आणि लक्ष्मीचे स्वागत करतात, पण या चुकीच्या वेळेमुळे कोणती नक्की संध्याकाळची वेळ चुकीची आहे हे आपण व्हिडिओमधून पाहणार आहोत. संध्याकाळच्या वेळी झाडू का नाही मारायची? धर्मशास्त्रानुसार संध्याकाळी सूर्यास्तानंतर लक्ष्मी माता घरात येते. त्यावेळेस झाडू मारली तर लक्ष्मी निघून जातात आणि दारिद्र्य प्रवेश करतो.
आपल्या आजी आजोबांच्या अनुभवानुसार पूर्वी वीज नव्हती. अंधार पडल्यावर झाडू मारताना सोन्याचे दागिने, धान्याचे दाणे व नाणी न दिसता नष्ट होत असत. त्यामुळे लोक म्हणू लागले की संध्याकाळच्या वेळी झाडू नका मारू. त्यामागे अजून एक कारण म्हणजे आध्यात्मिक कारण. संध्याकाळ ही देवपूजेची व उपासनेची वेळ असते. त्यावेळी झाडू मारणं म्हणजे वातावरणात निर्माण झालेली सकारात्मक ऊर्जा काढून टाकणं. मग कोणत्या वेळी झाडू मारावी, कोणती नक्की योग्य वेळ आहे हे कसं कळणार? तर चला तर मग पाहूया. पहाटे किंवा सकाळी सूर्योदयानंतर झाडू मारणं अत्यंत उत्तम योग्य वेळ आहे. दुपारी झाडू मारायचे असेल तर ते चालतं, पण सूर्यास्ताच्या आधी झाडू मारून पूर्ण करावी. अजून आपण काही झाडूबाबत महत्त्वाचे नियम जाणून घेऊयात. नंबर एक, झाडूवर पाय ठेवू नये. झाडूवर पाय ठेवला म्हणजे लक्ष्मीचा अपमान झाला असं मानलं जातं, कारण झाडू ही लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. दुसरा नियम, झाडू उभं ठेवू नये. उभं झाडू ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा घरात साठते असे समज आहे. नंबर तीन, झाडू लपवून ठेवावी, कारण ती लक्ष्मीचं प्रतीक आहे. झाडूवर कोणाचे बाहेरच्या लोकांची नजर पडली तर लक्ष्मी घरातून सोडून जाते किंवा लक्ष्मीवर आपला प्रभाव, त्यांचा नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव पडतो. त्यामुळे झाडू शक्यतो लपवून ठेवावी, सोफ्याखाली किंवा किचनमध्ये असं लपवून ठेवावी. नंबर चार, जुनी झाडू आमोशेला किंवा शनिवारी बाहेर काढावी, म्हणजे नकारात्मक ऊर्जा त्यांच्याबरोबर निघून जाते. नंबर पाच, झाडू खरेदी करताना शुक्रवार सर्वोत्तम मानला जातो, कारण शुक्रवार हा देवी लक्ष्मी मातेचा वार आहे. आता चला तर पाहूया आपण झाडूचे काही सोपे उपाय. शनिवारी नवीन झाडू आणून घरात वापरली तर शनीच्या दोषांपासून सुटका होते. नंबर दोन, झाडूवर थोडं हळद कुंकू लावून तिजोरीजवळ ठेवली तर धनवृद्धी होते. रात्री झोपण्यापूर्वी झाडू पलंगाखाली ठेवली तर वाईट स्वप्न कमी पडतात. मैत्रिणींनो, आपल्या पूर्वजांनी काही नियम विनाकारण घातलेले नाहीत. संध्याकाळच्या वेळी झाडू मारू नका हा नियम फक्त अंधश्रद्धा नाही, तर त्यामागे धर्म, विज्ञान आणि अनुभव तिन्ही गोष्टींचा सुंदर संगम आहे.
लक्षात ठेवा, घरात लक्ष्मी टिकवायची असेल तर सुख समृद्धी हवी असेल तर झाडूला आदर द्या, कारण झाडू हा लक्ष्मी मातेचा प्रतीक आहे आणि योग्य वेळीच वापरा. मला एक प्रश्नाचे उत्तर द्या, तुम्ही संध्याकाळी झाडू मारता का? किंवा तुमच्या घरी आजी आजोबांनी याबद्दल काय सांगितलं का? मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत पोचवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.